नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बी ए भाग तीनच्या सेमिस्टर पाचला sahitya vichar जे पुस्तक लागलेलं आहे त्यातील पहिलं प्रकरण साहित्याचे स्वरूप आणि पहिल्या प्रकरणातील तिसरा मुद्दा साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांचे विशेष. साहित्यातून व्यक्त होणाऱ्या अनुभवांचे विशेष म्हणजेच प्रत्यक्ष अनुभव आणि साहित्यातून व्यक्त होणारे अनुभव अशा दोन पातळ्या आपण इथे पाहूया किंवा असते. आता प्रत्यक्ष आलेले अनुभव तसेच साहित्यामध्ये असतं का? नाही. प्रत्यक्षात आलेले अनुभव तसेच जर आपण साहित्यामध्ये घेतले तर त्याला कोणीही वाचणार नाही किंवा त्याचं वेगळे पण काही जाणवणार नाही. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आपलं लक्ष त्या सरड्याकडे जातं आणि सरडा आपलं लक्ष असं वेधून घेतं का? उन्हाळ्यामध्ये घेत नाही, हिवाळ्यामध्ये घेत नाही, पावसाळ्यामध्येच का घेतो? कारण पावसाळ्यामध्ये तो आपले वेगवेगळे रंग बदलवतो. म्हणजे आपलं लक्ष केव्हा वेधून घेतं? जेव्हा आपल्याकडे काही वेश विशेष असेल, काही वेगळं असेल. साहित्य का वाचावं असं वाटतं? साहित्याचं वेगळेपण काय असतं की दैनंदिन जीवनात जे आपण जगतो आहे, जे काही अनुभव घेतो आहे, तसेच अनुभव तर सर्वांचे सारखेच असतात. त्या अनुभवामध्ये काही वेगळेपण नसतं. खरं म्हणजे दैनंदिन जीवनामधले अनुभव हे वृक्षच असतात, कंटाळवाणे असतात, तेच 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 असते. पण हेच अनुभव जेव्हा साहित्यामध्ये येते तेव्हा साहित्यिक त्याच्या शक्तीनुसार, त्याच्या कुवतीनुसार, त्याच्या पिंडानुसार, त्याच्या आकृतीबंधानुसार ते अनुभव वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करतो, दाखवतो. आणि म्हणून आपल्याला साहित्यातील अनुभव यांचे वेगळेपण काय आहे हे पाहावं लागतं आणि हे जाणवतं. खा प्रत्यक्ष जीवनातील अनुभव आणि साहित्यातील अनुभव हे वेगळे असतात. वेगळे कसे असतात? तर व्यक्ती जसा घडलाय, म्हणजे जन्माला आल्यापासून व्यक्तीवर कशा पद्धतीचे संस्कार झाले, तो कोणत्या प्रदेशामध्ये घडला, कोणत्या वातावरणामध्ये घडला, कोणत्या संस्कारामध्ये घडला, त्या पद्धतीने त्याचं मन तयार होते. आणि ज्या पद्धतीने त्याचं मन तयार होते त्या पद्धतीने त्याची दृष्टी तयार होते आणि त्याची जशी दृष्टी असेल तशी त्याला सृष्टी दिसते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काही लोकांना जन्माला आले तेव्हापासूनच फार गोंजरले जाते. त्याचं लहानशी गोष्टही, शिक्षकाचं पोरगं असेल, तोतडं बोलत असेल तरीही लोक म्हणतात वाह काय छान बोलते. आणि एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा असेल, फार गुब गुबगुबीत आहे, टवटवीत आहे, पाणीदार डोळे आहे, सरळ नाक आहे, सुंदर असं बोलतो आहे, मुखामधून मोती पडावेत किंवा प्राजक्ताची फुलं पडावेत अशा पद्धतीचं तो बोलतो आहे, तरीही शेतकऱ्याचं आहे किंवा सर्वसामान्य माणसाचं आहे, तरीही काही माणसं हं याला बोलता येत नाही. म्हणजेच एखादा माणूस कितीही चांगला असला तरी त्याच्या जीवनात उपेक्षाच येते आणि एखादा माणूस कितीही वाईट असला तरी त्याला लोक श्रेष्ठच म्हणते. म्हणजे एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये उपेक्षाच येते आणि उपेक्षा आल्यामुळे त्याचं मन तशा पद्धतीने बनते, त्याची दृष्टी तशा पद्धतीने बनते. एखादा चोर असेल ना मित्रांनो, तर त्याला आजूबाजूला चोरच दिसतात. तुम्हाला एक दुसरं या संबंधित पण दुसरं एक उदाहरण तुमच्या एक लक्षात असेल की जो बहिरा माणूस आहे ना तो खूप जोराने बोलतो. का? बहिरा माणूस फार मोठ्याने बोलतो कारण त्याला असं वाटतं की बाकीचे लोक बहिरेच आहे म्हणून मोठ्याने बोलायचं. तो स्वतः कसा आहे ना, आणि म्हणून आपण स्वतः कसं आहे यावरून आपल्याला समाजाकडे पाहण्याची दृष्टी मिळत असते. आणि म्हणून एखाद्या साहित्यिकाचं, एखाद्या लेखकाचं व्यक्तिमत्व कोणत्या मुशीत घडलेलं आहे, कशा पद्धतीने घडलेलं आहे. काही लोक सोन्याचा चम्मच तोंडात घेऊनच जन्माला येतात, तर काही लोक जन्मतःच नकोशी म्हणून जन्माला येतात. नकोशी असणं आणि सोन्याचा चम्मच तोंडात घेऊन जन्माला येणं या दोघांमधलं वाढत वाढत जाणं, यातील त्यांचं मन संस्कारित होणं किंवा त्यांच्या मनावर होणारे संस्कार हे वेगवेगळे असते. आणि म्हणून प्रत्येक लेखकाला एकच गोष्ट वेगवेगळी भासते, दिसते, कारण त्यांचं मन वेगवेगळं, त्यांच्या त्यांच्यावर संस्कार वेगवेगळे झालेले असतात. आणि म्हणून मित्रांनो की प्रत्यक्षात कुरूप असणारे संस प्रसंग, प्रत्यक्ष जीवन जगत असताना कुरूप दिसणारे प्रसंग ते सुद्धा साहित्यामध्ये फार चांगल्या पद्धतीने व्यक्त केल्या जाते. प्रत्यक्षात उकिरड्यावरचं जीवन जेव्हा एखाद्या चित्रामध्ये येतं ते चित्र आपण दिवाणखान्यात ठेवतो. जी ए कुलकर्णींच्या साहित्यामधली कथेमधली ती छोटीशी मुलगी ती खरं म्हणजे अत्यंत क्रूर आहे, पण जेव्हा साहित्यामध्ये जेव्हा त्यांचं जी ए त्यांचं त्या मुलीचं वर्णन करतात तेव्हा ती गुणी जी आहे, गुणीकडे आपल्याला पाहावंसं वाटतं. खरं म्हणजे गुणी आपले नातेवाईक कोणीच नाही, कधी कुठेच भेटलेली नाही, ती भेटणार सुद्धा नाही, पण तरीही ज्या पद्धतीने जी आहे त्या क्रूर असणाऱ्या गुणीचं, क्रूर खरं म्हणजे ती गुणी आपल्या हातातील अनुकुचीदार शस्त्राने काही कारण नसताना त्या कुत्र्याला टोचते आहे, टोचू टोचू त्या त्याला रक्त बंबाळ करते आहे, क्रूर आहे. पण तरीही तिचं क्रूर असणारं आणि ते लाल लाल रगत, पांढरं शुभ्र कुत्रं लाल लाल रगत ते आपल्या डोक्यामध्ये मनमेंदूमध्ये फिट होतोय आणि ती गुणी जशीच्या तशी आपल्या डोक्यामध्ये तयार होते, चित्र उभं होतं, सचित्र उभं होतं. प्रत्यक्षात कुरूप असणारा, टोचणं कोणाला आवडेल, बोचणं कोणाला आवडेल, ओरबडणं कोणाला आवडेल, पण साहित्यामध्ये हे चित्र वेगळं विश्व निर्माण करतं. लक्षात येतं की साहित्यामध्ये जे काही लेखक कवी आहे त्या प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहे. ज्ञानेश्वरासारख्या सिद्धपुरुषाचे अनुभव वेगळे आहे, हरिभाऊ आपटेंचे अनुभव वेगळे आहे. बालकवींना बाल असून सुद्धा निसर्ग फार छान वाटतो आहे. हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे यासारखं सुंदर निसर्ग त्यांनी उभा केलेला आहे. तर जी ए कुलकर्णी हे नियतिवाद मांडतायत. जी ए कुलकर्णींची भाषा आणि त्यामधील प्रतिमा म्हणजे असं वाटतं की प्रत्यक्षातलं जीवन नको तर जी ए कुलकर्णीच्या कथेमधलं जीवन असायला हवं, एवढं सुंदर विश्व जी ए कुलकर्णी निर्माण करतात. अण्णाभाऊ साठे असतील, अण्णाभाऊ साठे लिहिता लिहिता बोलता बोलता आपल्या काटेरी निवडुंगाचं चित्र निर्माण करतात, तो दिमागदार फकीरा निर्माण करतात. असं का होते आहे? समाजामध्ये असे अनेक प्रसंग असताना काहीच प्रसंग काही काही लेखकांना का भावते? तर त्या त्या लेखकांची तशा तशा पद्धतीची मूस निर्माण झालेली असते. मित्रांनो, तुम्ही जर गरीब असाल तर तुम्हाला गरिबांबद्दल अधिक कळवळा वाटतो. तुम्ही जर श्रीमंत असाल तर कदाचित तुम्हाला गरिबांबद्दल तिटकारा वाटतो, कारण तुमची मूस तशी तशी तयार झालेली असते. आणि म्हणून ज्या परिसरामध्ये लेखक निर्माण झाला, ज्या वातावरणामध्ये लेखक निर्माण झाला त्याला तसं तसं दिसते. आपल्या मेंदूचा एक भाग असतो मित्रांनो की तुमच्या डोक्यात जे आलं ना तेच तुमचे डोळे ते दाखवतो. म्हणजे तुम्हाला तुम्ही जर दुसऱ्याला दान करण्याची तुमची वृत्ती असेल तर बसस्टँडवर बसल्यानंतर सारे भिकारी तुम्हाला दिसतात आणि तुमच्याकडेच येताना दिसतात, बाकीच्यांकडे जातात, पण तुमच्या मेंदूमध्ये तसं सेट झालेलं असतं, तुमच्यावर संस्कार तसा दानाचा झालेला असतो, म्हणून तसं होतं. आणि म्हणून लेखक काय करतो की लेखक म्हणून लेखकाची मूस जशी निर्माण झाली तशा पद्धतीने त्याचं साहित्य निर्माण होतो. आणि प्रत्यक्षातलं वाईट जीवन, क्रूर जीवन साहित्यामध्ये मात्र सौंदर्य घेऊन येतं आणि मग आपल्याला ते साहित्यामधलं जीवन फार छान वाटते. प्रत्यक्षातला रागाचा प्रसंग जेव्हा साहित्यामध्ये येतो तेव्हा आपण म्हणतो वाह, जीएंनी काय प्रसंग निर्माण केलेला आहे. छानपैकी ती पांढरी शुभ्र मांजर आहे, शेपटी उंच करून अशी आपल्याकडे बसलेली आहे आणि आपण तिच्या अंगावरून मऊ केसांवरून हात फिरवतो आहे. प्रत्यक्षातला रागाचा प्रसंग तिथे मात्र प्रेमाचा प्रसंग होतो, आवडीचा प्रसंग होतो. असं का होतं? तर प्र साहित्यिकाचे अनुभव जे आहे ते साहित्यामधले अनुभव वेगळे असते, हेच अनुभवांचं वेगळेपण असतं. आणि मित्रांनो म्हणून म्हणून काय होतं की एखाद्या साहित्यिकाला एखादी तरुणी पाहून, सुंदर तरुणी पाहून एखाद्या साहित्यिकाला एखाद्या लेख व्यक्तीला वाटेल की कोणा ग सुबगाची तू मदन मंजिरी. एखाद्या व्यक्तीला वाटेल अशीच अमुची माता असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो, असं वाटेल.
कोणाला असं वाटेल की तिची चाल तुरु तुरु, केस उडती भुरू भुरू. कुणाला असं वाटेल की हे वाईट मुलगी आहे, तिचा राग येईल. कुणाला असं वाटेल की हा जो चंद्र आहे ना, भुवरीचा चंद्र, एक नभीचा चंद्र आणि ही जी सुंदर तरुणी आहे ही जणू काही भुवरीचा चंद्र, हा भुवरीचा चंद्र माझ्या घरी घेऊन जाव असं वाटेल. तरुणी एकच, पण तिच्याकडे पाहण्याचे वेगवेगळे दृष्टिकोन. हे साहित्यिक जसा घडतो तशा पद्धतीने त्याच्या साहित्यामध्ये येत असते. आणि म्हणूनच प्रसंग जरी एक असला तरी तो वेगवेगळ्या पद्धतीने साहित्यामध्ये निर्माण होत असतो, साहित्यामध्ये रेखाटला जात असतो. असा कसा होतो तर साहित्यिकाच्या मनातील अनुभवांचे हे वेगळेपण असते, साहित्यात व्यक्त होणाऱ्या अनुभवांचं हे काय वेगळेपण. प्रत्यक्षातला अनुभव वेगळा आणि साहित्यातला अनुभव वेगळा, यालाच आपण साहित्यातील व्यक्त होणाऱ्या अनुभवांचे वेगळेपण म्हणूया.